नमस्कार मंडळी, welcome back to my channel. तर आज आम्ही चाललो आहे भिवंडीला. छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर ओप- बनलंय तिथे. तर त्याचं ओपनिंग सतरा तारखेला होतं, पण आम्ही आज चाललो आहे कारण किरण कालच गावावरून आलाय. तर आम्ही निघालोय आता, जस्ट निघालो. अं, सोपाऱ्यालाच आहेत अजून. तर आम्ही गाडीवरून चाललोय. अं, एक तासाचं डिस्टन्स दाखवत आहेत, बघू आता किती वाजता पोहोचू. तर आपण भेटूया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा आणि स- आपण आता भेटूया. सोबत राहा जर्नीमध्ये. खूप उशीर झाला या ब्लॉगला, I know. म्हणजे ब्लॉग ह्या ब्लॉगला असं नाही, ब्लॉग टाकायलाच खूप उशीर झाला, कारण कुठे जाणं येणंच होत नव्हतं, काय कॉन्टेंटच भेटत नव्हतं आणि खूप बिझी पण होती म्हणून. पण किरणचे ब्लॉग येणार आहे, येत आहेत आता, तर नक्की जाऊन बघा. अं, तो आता शिमग्याला गावी गेला होता तर. आणि हा ब्लॉग ऑब्व्हियसली माझ्या चॅनलवर असेल. किरण, तुझे फॉलोअर्स वाढले ना एका ब्लॉगने? क्रेडिट गोज टू
मी स्वतः मी स्वतः
हा किती कसा कसा माणूस आहे हा. मी मी एडिट करून दिलंय ह्याला, एडिटिंग पण येत नव्हती. शिमगा कधी झालाय, कधी झाली होळी, आणि आता येऊन काल येऊन मी एडिटिंग वगैरे केली आहे. इथे काहीतरी मॅटर झालाय. हा हाय. <laughs> ते मला बोलतात की हे ब्लॉग बनवतायत. <laughs> ऍक्च्युली ते मंदिर बांधलंय ना, तर तिथे सतरा तारखेला जयंती होती महाराजांची आणि चार दिवसापासून तिथे सांस्कृतिक प्रोग्राम चालू आहेत. प- पोवाडे, परत अ, भजन, कीर्तन, अजून लेझीम, ढोल, ताशे, म्हणजे खूप सेलिब्रेशन चालू होतं चार दिवसापासून. तर मला ते शूट करण्यासाठी म्हणून खास जायचं होतं, पण गाडी येत नाही ना चालवता मला, <coughs> म्हणून जायला भेटलं नाही. आणि हा पण नव्हता, त्याच्यामुळे आम्ही हा आल्या आल्या म्हटलं आपण लगेच उद्या जायचं. मग काल आला आणि आज आम्ही निघालो. हम्म खूप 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 धूळ आहे बाबा इथे.
चला टाकी फुल करा, त्याच्या गाडी पुढे आणणार.
टाकी फुल करा म्हणजे मी करायची. माझा मोबाईल काढा आणि करा. ऐसा है भाई, इधर इधर रू, इधर रूल अलग है. घूमना मुझे है तो मुझे ही करना होगा पेमेंट, मतलब गाड़ी का पेट्रोल <laughs> टंकी फुल. आम्ही नालासोपारा फाट्याला आलो. खूप धूळ आहे, खूप जास्त धूळ आहे. सोपारा फाटा. आता आम्हाला इकडे जायचं आहे विरार फाट्याला. मग विरार फाट्यावरून शिरसाट फाट्यावरून आत घेणार. ब्रिज वरून गेलो असतो तरी चाललं असतं किरण.
काय विरार फाटा मागे तो शिरसाट फाटा आहे.
अरे राजा, पुढून जो उतरणार ना हा ब्रिज, तिथूनच आपल्याला राईट घ्यायचंय, इकडून नाही घ्यायचंय. हा विरार फाटा आहे आता, कळलं का? आपल्याला पुढे जायचंय ना. <laughs> अच्छा ओके, तो गेला. सॉरी, मी माझं कन्फ्युजन झालं. किरणने बरोबर घेतला. तो ब्रिज तिकडे उतरला असता. सी, हा शिरसाट फाटा आहे. इकडून आतमध्ये तुंगारेश्वर ना?
काय तुंगारेश्वर, काय तुंगारेश्वर, वज्रेश्वर.
हा वज्रेश्वरी. मला ना दोघांमध्ये खूप कन्फ्युजन होत, वज्रेश्वरी आणि तुंगारेश्वर मध्ये. आपण आता वज्रेश्वरीला पोहोचलोय. जस्ट आता पोहोचलो वज्रेश्वरीला. हे बघा, हे वज्रेश्वरीचं मंदिर आहे वरती. आणि आपल्याला अंबाडीला जायचंय. अंबाडीवरून आपल्याला राईट घ्यायचंय भिवंडीला जायला. का आई ग, हे बाई, शो गावात इकडे ह्या बाई, या काकींकडे ना, या काकींकडे वडापाव मस्त भेटतो, एक नंबर. जाताना खाऊया.
तुम्ही द्या मला, तुम्ही द्या.
हा, आम्ही नाही का ट्रिपला गेलेलो स्कूलचे, तू नव्हतास आला, म्हणजे मी तुला घेऊन नव्हती गेली तेव्हा आम्ही खाल्ला होता. हा, अंबाडीला आलो आम्ही फायनली. अंबाडी, हे बघ, अंबाडी नाका आहे हा.
इथून आपल्याला राईट घ्यायचंय भिवंडीला जायला.
वरती
नाही, हे राईट इथे नाही जायचं, इथे जायचं.
आणि
इथून सरळ जायचं आणि मॅप ओपन करायचा आता, कारण आम्हाला पण माहिती नाही.
किती किलोमीटर
बघ बंद पडलं वाटतं. इकडचे आई बाप रे, रस्ता बनवतायत. Very good. तो तो रस्ता जरा चांगला केला. इकडचं काम चालू आहे. काय सुंदर सनसेट होतोय आणि ढग पण मस्त आलेत. एकोणीस मिनिटं सात किलोमीटर आहे. बघू आता. सरळच आहे. हे बघ पोस्टर लावलं इकडेच. किरण तो होता
नाही.
तो बघ, तो आतला तो रस्ता आहे. सी तो आहे रे. ते बघ तिकडे पोस्टर पण लावलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज. इकडे पण रस्ता बंद केला. आता कसं जायचं? ए इकडून तो बघा तिकडे चालू आहे. आपण इकडे नाही जायचंय. तू त्या काकांच्या मागे मागे काय चाललाय?
काय तिथून?
एवढं फिरून तिथून पण तर होत. काय मस्त मजा मज्जा करतायत मज्जा.
परत येताना ना ते तिथने रस्ता आहे ते मार्गे
हा कुठून?
ते कमान आहे तर तुम्हाला सरळ जायचं आहे, एक मिनिट लागेल म्हणजे इथून येताना ते रस्त्याने येणार.
हा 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 त्या साईडचा रस्ता नाही का?
चांगला.
तर इकडे येताना ना लोकल रहिवाशांना विचारा, कारण इथे खूप रस्ते बंद आहेत गावातले. आम्ही सुद्धा फर्स्ट टाइम आलो आता मॅपवर. सूर्य काय मस्त, खूपच सुंदर.
V I P parking,
V I P parking, इकडे पार्किंग. अच्छा ते मध्ये आता होतं ना प्रोग्राम वगैरे चार दिवस म्हणून करून ठेवलं असेल.
माझी पार्किंग
गॉगल काढ, काय आंधळ्यासारखे चालवतोय.
वरागडी.
आज पण गर्दीच.